मी सेंचुरी मिलमधील काम केलेला एक गिरणी कामगार आहे आणि माझं नाव आहे नंदू पारकर. गिरणी कामगारांची आजची स्थिती आणि पूर्वीची स्थिती यामधील आणि D C R fifty eight जो घरांच्या बाबतीमध्ये कायदा सरकारच्या वतीने बनवण्यात आलं आणि आज जे चाललेलं आहे गिरणगावामध्ये त्याची व्यथा संपूर्ण मी एक गिरणी कामगार म्हणून या ठिकाणी मांडत आहे. आणि हे माझे विचार आणि मी केलेला अभ्यासपूर्वक एक मांडणार आहे या ठिकाणचं विश्लेषण सर्व गिरणी कामगारांनी आणि गिरणी कामगारांच्या वारसांनी ते नीट ऐकावं आणि त्याच्यावर योग्य विचार करून योग्य दिशा घ्यावी असं माझं या ठिकाणी मत आहे. ते तुम्ही सर्वांनी ऐकावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आहे. या मुंबई शहराचं हाँगकाँग सिंगापूर करण्याचं प्लॅनिंग एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये डी सी शहराची पुनर्रचना म्हणजे टाउन प्लॅनिंग हा कायदा बनवण्यात आला. हा कायदा बनवल्यानंतर ह्या मुंबईचं हाँगकाँग सिंगापूर जर करायचं असेल तर ह्या मुंबईमधील गिरण्या कारखान्या हे पहिले बंद व्हायला पाहिजे आणि ह्याचं एक नियोजित पद्धतीने धोरण आखण्यात आलं. आज ह्या मुंबई शहरामध्ये ज्या टोलेजंग इमारती दिसत आहेत त्याचा हा एकच भाग आहे आणि मालक आणि सरकारने ह्या गिरणी कामगारांच्या संपाचा फायदा चांगल्या पद्धतीने उचलला. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये डॉक्टरांच्या डॉक्टर दत्ता सामंतांच्या अध्यक्षतेखाली गिरणी कामगारांनी संप चालू केला. तो संप आजही चालू आहे. आणि हे टाउन प्लॅनिंगची रचना होत असतेवेळी ह्या संपाचा फायदा मालक वर्गाने घेतला आणि मालकांनी संप चालू केले आणि गिरण्या धडाधड बंद करायला सुरुवात केली. या ठिकाणी मिलमधून एकही खिळा बाहेर जर काढायचा असेल तर तो संघटनाचा संघ संघटनाची परवानगी घेतल्याशिवाय ते होऊ शकत नव्हतं. पण अडीच लाख गिरणी कामगार गिरण्यांमधून बाहेर काढण्यात सरकार आणि मालक यशस्वी ठरले आणि धडाधड गिरण्या बंद होत गेल्या, कारखाने बंद होत गेले. हे करत असतेवेळी दोन हजार एकमध्ये गिरण्या बंद झाल्याच्या नंतर, सर्व गिरण्या बंद झाल्याच्या नंतर दोन हजार एकमध्ये ज्यावेळी ते सरकार होतं काँग्रेसचं, त्या टायमाला गिरण्यांच्या जागेचे तीन हिस्से करण्यात आले, एक मालकाला, एक बी एम सीला, एक म्हाडाला. आणि त्याच वेळेला काही युनियन प्रतिनिधी किंवा युनियनने हा गिरणी कामगारांना घराचा अधिकार मिळाला पाहिजे असं त्यांनी आरोळी ठोकली आणि ते आज या ठिकाणी हयात नाही आहेत, ती व्यक्ती आज हयात नाही आहे. पण त्याची दखल घेत सरकारने तो कायदा बनवला.
आणि दोन हजार तीनमध्ये विलासराव मुख्यमंत्री असतेवेळी त्या कायद्यामध्ये अलाइनमेंट म्हणजे बदल करण्यात आला. मालक लोकांनी जो दबाव आणला त्याच्यावरती, मालका मुख्यमंत्र्यांनी सरकारवरती, त्यामुळे ज्या बिल्डिंगी उभ्या मिलमध्ये होत्या त्याची जागा वगळून ती उर्वरित जागा आहे, मोकळी जागा, त्याचे तीन हिस्से करा असा दोन हजार तीनमध्ये जो कायदा करण्यात आला. त्याच्यामुळे पहिल्या कायद्याप्रमाणे आम्हाला जो जास्त जमिनीचा हिस्सा मिळणार होता गिरणी कामगारांच्या घराकरता तो कमी झाला. आणि हा कायदा केल्याच्या नंतर त्याला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान करण्यात आलं, सुनावणी झाली, पण त्या ठिकाणी युनियनचे काही वकील मंडळी कमी पडली, पण मालक लोकांची वकिलांची लॉबी त्या ठिकाणी भारी पडली आणि सुप्रीम कोर्टाने तो दोन हजार तीनमध्ये केलेला कायदा तो कायम ठेवला. आणि अशा प्रकारे आपल्या गिरणी कामगारांच्या घराच्या जागा आपल्याला जी कमी मिळाली आणि आज जे नुकसान होते आहे ते केवळ त्याच्यामुळे होते, हे गिरणी कामगारांनी पहिल्या प्रथम लक्षात घेतलं पाहिजे. जो काय कायदा करण्यात आला त्या कायद्याच्या हिशोबाने आपल्याला जी काय जमीन मिळाली त्या जमिनीवरती फक्त मुंबई शहरामध्ये चोवीस हजार घरं तयार होणार होती. त्यातील जी घरं तयार झाली ती पंधरा ते सतरा हजार घरं आजपर्यंत वाटण्यात आलेली आहेत आणि सहा ते सात हजार घरं अजून या मुंबई शहरामध्ये तयार होऊ शकतात, ही वस्तुस्थिती आहे. आता प्रश्न असा आहे की ज्या मी जे प्रायव्हेट मिल आहेत, उदाहरणार्थ सेंचुरी, प्रकाश कॉटन, ज्या मिलमध्ये ज्या कामगाराने काम केलं आहे त्या कामगाराला त्या मिलमध्येच घर मिळणार असा त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. दुसरं, एन टी सीच्या ज्या मिल आहेत, ज्याचं तेरा मिलचं इंदिरा गांधीने खाजगीकरण केलं, अशा पंचवीस ज्या एन टी सीच्या मिल आहेत त्या मिलमध्ये एन टी सीच्याच कामगारांना घरं मिळणार. उदाहरणार्थ न्यू इंडिया टेक्स्टाईल्स मिलमध्ये आठ एन टी सीच्या मिल एन टी सीच्या मिलची जागा देण्यात आली, पण एन टी सीच्या आठ मिलची जागा पूर्ण त्या ठिकाणी मिळाली नाही. त्यातील काही चौरस मीटर जागा इंडिया युनायटेड मिल नंबर एकमध्ये अजून मिळायची बाकी आहे, ती अद्यापपर्यंत मिळालेली नाही आहे. न्यू इंडिया टेक्स्टाईल्स मिलमध्ये दोन हजार बारामध्ये सहा हजार नऊशे तेवीस घरं बांधली गेली आणि एन टी सीच्या त्या आठ मिलल्या आठ मिलच्या कामगारांनी न्यू इंडिया टेक्स्टाईल मिलच्या कामगारांना घरं त्या ठिकाणी देण्यात आली. आता ही घरं कधी देण्यात आली? दोन हजार बारामध्ये देण्यात आली. मग ती उरले उर्वरित आठ मिलची जागा आहे new India United mill number एकमध्ये द्यायची आहे. आज जवळजवळ किती वर्ष झाली या गोष्टीला? तेरा वर्ष झाली. तेरा वर्ष झाली तरी अजून त्या इंडिया युनायटेड मिलमधील जागा, एन टी सी मिलची, न नरसू मिलमधली जागा अजून मिळणं बाकी आहे. हा हा एक इतिहास आहे. आता प्रश्न असा आहे की डी सी रूल ॲक्टप्रमाणे मिल बंद झाल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आतमध्ये त्याचं डेव्हलपिंग प्लॅनिंग आलं पाहिजे आणि ती जागा गिरण्यांच्या गिरणी कामगारांच्या घराकरता दिला पाहिजे असे त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. पण इंडिया युनायटेड मिल आणि इतर पोद्दार मिल वगैरे ह्या ज्या काही किंवा टाटा मिल परेलची हे जॉईंट वेंचर वेंचरवरती मिल चालवल्या. आता इंडिया युनायटेड मिल नंबर एकमध्ये जी जागा मिळणं बाकी आहे त्या ठिकाणी भास्कर इंडस्ट्रीजच्या शंभर शिलाई मशीन दाखवून ती मिल चालू आहे असं दाखवण्यात आलं. असं हे गौड बंगाल मालक म्हणजेच सरकार, इंडिया युनायटेडचे मालक कोण तर केंद्र सरकार आणि सरकार कोण तर तेच. तर असं त्यांच्याकडे पावर असताना सुद्धा आज तेरा वर्ष झाली तरी ती जागा अजून मिळालेली नाही आहे. इतर एन टी सी मिलमध्ये जी काय जमीन मिळणं बाकी आहे ती अजून मिळालेली नाही आहे. याचा अर्थ असा आहे की एन टी सीच्या दोन गिरण्यांची जी मागणी आहे जर भविष्यात सरकारने मान्य केलीच तर त्या एन टी सीच्याच कामगारांना त्यामध्ये घरं मिळू शकतात, प्रायव्हेट मिलमधल्या कामगारांना त्या ठिकाणी घरं मिळू शकत नाही. हा एक भाग. दुसरा भाग, Century, Prakash cotton, Standard mill, Morarji mill number एक, दोन अशा ज्या काही प्रायव्हेट मिल आहेत त्या मिलच्या मालकांनी डी सी रूल ॲक्टप्रमाणे जी मोकळ्या जागेचा हिस्सा बनतो त्यापैकी जमीन दिली, त्या ठिकाणी म्हाडाने घरं बांधली आणि त्या ठिकाणी त्या गिरणी कामगारांना घरं देण्यात आली. उदाहरणार्थ एकवीसशे दहा घरं सेंचुरी मिलमध्ये जी तयार झाली त्याच्यामध्ये ट्रान्झिट कॅम्पला सातशे घरं देण्यात आली आणि चौदाशे दहा घरं ही गिरणी कामगारांना, सेंचुरीच्या कामगारांना घरं देण्यात आली. तर सेंचुरी मिलमध्ये दहा हजार पाचशे लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. तर त्या ठिकाणी परत तो मालक जमीन देणार आहे का? तर नाही देऊ शकत. जो डी सी रूलप्रमाणे आहे त्यांनी तेवढी जमीन दिली, त्या त्यांनी घरं बांधली, घरं वाटली गेली. आता नऊ हजार दहा हजार पाचशे लोकांनी फॉर्म भरलेले आहेत सेंचुरीच्या, त्या ठिकाणी चौदाशे लोकांना घरं दिली गेली. तर नऊ हजार शंभर लोक अजून बाकी आहेत घरं मिळण्याकरता. मग त्यांना कुठे घरं देणार आहेत? तर मुंबईमध्ये घरं मिळणं पॉसिबलच नाही आहे. कारण कायदाच म्हणतोय की गिरण्याच्या जागेवरती जेवढी जमीन मिळाली तेवढी घरं बांधायची. सरकारने असं म्हटलं नाही आहे की आम्ही इतरत्रही तुम्हाला कुठेतरी देऊ म्हणून. तोच प्रकाश कॉटनमध्ये हिस्सा आहे, तोच स्टँडर्ड मिलमध्ये आहे, तोच मोरारजी मिलमध्ये आहे. आता मोरारजी मिल ही आहे भारत मातेच्या समोर आहे, पण हा आणि दुसरी मिल सयाजी मिल ती दोन नंबर मोरारजी मिल, ह्या दोन्ही मिलमध्ये ज्यावेळी दोन नंबर मोरारजी मिलमध्ये इंडिया बुल्स हा उद्योग आणि इमारती उभ्या होत होत्या त्या टायमाला मागणी कुठे गेली? मोरारजी मिलमध्ये ज्यावेळी टॉवर, तसं म्हटलं जातं की मोठमोठ्या धनाढ्य लोकांना त्या ठिकाणी घरं दिली गेली. मग त्या ठिकाणी मराठी माणसा मराठी माणूस म्हणून खासदार होते, आमदार होते, त्यावेळेला त्यांनी रोखायला पाहिजे होतं असं एक गिरणी कामगार म्हणून मला वाटतंय. जर मराठी माणसांचं जर एवढं जर तुम्हाला आता सलोखा वाटत असेल तर त्यावेळेला तुम्ही मराठी माणसांचा का विचार केला नाही? गिरणी कामगार संपामध्ये भरडला जात होता, त्यावेळेला संपामध्ये कुठल्याही पक्षाने किंवा कुठल्याही संघटनाने गिरणी कामगारांच्या ह्या लढ्याला कुठेही सहकार्य केलं नाही. तो उपासमारीने जगत होता, हा लपेष्टा करून जगत होता, त्यावेळी कोणीही त्याला मदत केलेली नाही आणि आता तो संघटित होऊन लढतोय. तर तुम्ही मराठीचा मुद्दा पुढे आणताय आणि गिरणी कामगारांमध्ये दोन भाग करताय, हे काय बरोबर नाही आहे. आता मोरारजी मिलमध्ये त्या मालकाला एक चांगला त्याचा स्वभाव होता म्हणून त्यांनी गोरेगावला जमीन दिली, त्या ठिकाणी त्याला घरं मिळाली. आता मोरारजी मिलमध्ये सर्वच फॉर्म भरणाऱ्या कामगारांना घरं नाही मिळालेले आहेत, तुटपुंज्या कामगारांना मिळाले. मग उरलेल्यांना मोरारजी मिलचा मालक परत जागा देणार आहे का? तर नाही देऊ शकत. मग त्यांना कुठे घरं मिळणार? मुंबईत मिळू शकत नाही, हा कायदाच म्हणतोय.
दुसरं प्रकाश कॉटनमध्ये पण तोच हिशोब आहे, तर दुसरं स्टँडर्ड मिलमध्ये पण तोच हिशोब आहे, पिरा मिलमध्ये पण तेच आहे, श्रीराम मिलमध्ये पण तेच आहे. हे आता मी का बोलतोय, कारण आमची जी सेंचुरी मिल कामगार एकता मंच संघटना आहे याच्यामध्ये ह्या प्रायव्हेट मिलच्या पण जे काही कामगार आहेत ते आमच्याकडे सभासद आहेत. मी या ठिकाणी मिल कामगार म्हणून जे मत व्यक्त करतोय त्या मला खूप त्रास होतो या गोष्टीचा मला, कारण मी स्वतः मिल कामगार, मला सुद्धा सेंचुरी मिलमध्ये घर हवं होतं, मुंबईमध्ये घर आम्हाला सुद्धा पाहिजे आहे, कोणाला नको आहे. पण वस्तुस्थिती आहे की डी सी रूल जो आहे त्यामध्ये काय तरतूद केलेली आहे सरकारने, तो का डी सी रूल बनवला? कारण एक एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये जो संपात भरडला गेला कामगार, ॲक्च्युली सरकारने दोन हजार एक पासून जो हजेरी पटावर कामगार असेल त्यांच्याकरता घराची तरतूद केलेली होती, पण संघटनांनी जोर लावून सरकारच्या त्यावेळेला लक्षात आणून दिलं की हा एकोणीसशे ब्याऐंशीच्या संपामध्ये भरडला गेलेला कामगार आहे, त्याचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे, तर तुम्ही एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी कट ऑफ डेट पकडा. म्हणून भावनिक आधारावरती आणि संस्कृ सुसंस्कृतपणाने म्हणून त्या गिरणी कामगारांकडे पाहिलं गेलं, म्हणून एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी पासून जो हजेरी पटावरती आहे तिथून पुढे मिल बंद होईपर्यंत तोच घरचा हकदार आहे असा त्या ठिकाणी ती तरतूद करण्यात आलेली आहे. हा गिरणी कामगारांनाच कायदा का करण्यात आला? कारण गिरणी कामगारांची तशी परिस्थिती आहे, तशी स्थिती झालेली आहे, म्हणून त्यावेळच्या सरकारने तो सहानुभूती म्हणून तो विचार केला. आता या ठिकाणी असं म्हटलं जात आहे की गिरणी कामगारांनी हुतात्म्य स्वीकारलं, हो आम्ही त्यांचे वारस आहोत, गिरणी कामगारांनी हुतात्म्य स्वीकारले, गिरणी कामगारांनी लढे लढून बोनस, ग्रॅज्युएटी फंड हा कायदा आणला, म्हणून सर्व इतर क्षेत्रातल्या कामगारांना तो कायदा लागू झाला. हा गिरणी कामगार ही पहिली एक मुहूर्तमेढ आहे की हे कायदे मिळवून देण्या, कायदे बनवण्याकरता. आता जे हुतात्मे झाले तेवीस गिरणी कामगार आहेत, बाकी पण इतर शेतकरी आहेत, इतर कामगार आहेत, त्यांना का नाही मुंबईमध्ये घरं दिली गेली, त्यांच्या कारखान्यांमध्ये घरं दिली गेली, असे बहुसंख्य कारखाने होते, त्यांना काय नाही माल मालकांनी आणि सरकारने घरं दिली. तर तो इतिहास वेगळा आहे, हा गिरणी कामगारांचा एक इतिहास वेगळा आहे. गिरणी कामगार हा लढाऊ आहे. मुंबई शहराला महाराष्ट्रापासून तोडण्याच्या प्रयत्नांमध्ये गिरणी कामगारांनी आपली आहुती दिली आणि मुंबईला आणि ह्या महाराष्ट्राला वाचवलेला हा इतिहास आहे. हा जरी खरा असला आणि त्याच भावनेने ह्या सर्व विचाराने या गिरणी कामगारांसाठी घराचा जो कायदा बनवलेला आहे तो अशा प्रकारे आहे. म्हणून आता अशी परिस्थिती आहे की ज्या वेळेला उरलेल्या गिरणी कामगारांना काय म्हणून आझाद मैदानावरती आम्ही पाच सहा संघटनांनी मिळून जे आंदोलन केलं आणि त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते. मग आम्ही त्यांना एकच सांगितलं सर्व संघटनांनी मिळून की एका मुलाला तुम्ही जेवण देताय, दुसऱ्याला तुम्ही उपाशी ठेवताय, हे बरोबर नाही आहे. म्हणून M M M M R D एच्या क्षेत्रामधली घरं जी रेंटल हाऊसची घरं होती एकशे साठ स्क्वेअर फूटची, ती त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पाहायला सांगितली. आम्ही सरकारचे अधिकारी, सर्व युनियनचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आम्ही गेलो, घरं बघितली आणि सरकारला निवेदन दिलं की एकशे साठ स्क्वेअर फूटचं घर आहे, याच्यामध्ये संसार कुटुंब करू शकत नाही गिरणी कामगार, तर त्यांची मुलं बाळंसुद्धा असणार, तर एवढ्याच्या घरात कसं का राहणार, मग दोन घरं मर्ज करून दिला तर ते योग्य होईल म्हणून ते मान्य केलं आणि दोन घरं मर्ज करून एकशे साठ एकशे साठ स्क्वेअर फूटचा ती घरं आणि त्याची किंमत दोन हजार सोळामध्ये सहा लाख रुपये ठरली आणि मुंबईच्या गिरणी गिरण्यांच्या जागेवरती किंमत साडेनऊ लाख रुपये ठरली. ती आजही साडेनऊ लाख रुपये आहे. कोण पनवेलच्या घराची किंमत आजही सहा लाख रुपये आहे. त्या ठिकाणी सहा लाख रुपये गिरणी कामगारांनी भरलेले आहेत. त्यांना तो त्यावेळेला दंड आणि व्याज आकारणी आली म्हणून आम्ही गेल्या वर्षी त्या ठिकाणी आंदोलन केलं म्हाडावरती. त्यामुळे त्यांना तो मेंट व्याज आणि दंड आकारलेला होता. तो सगळं सरसकट करता त्यांना एक वर्षाचा मेंटेनन्स रद्द केलं गेलं. म्हणजे जवळजवळ बेचाळीस हजार रुपये सरकारने त्यावेळेला ते मा माफ केलं. पण याच्यावरती त्या ठिकाणी जे काही संघटन तयार झालेलं आहे त्याच्यावरती त्यांचं लक्ष नाही. आम्ही कुठल्या प्रकारे मदत केली, काय केली, याच्यावर त्यांनी भाष्य करायला पाहिजे होतं, पण ते भाष्य करत नाही आहेत. उलट ते काय म्हणतायत की आमची आधी ते परिस्थिती आहे, घर राहण्यासारखं नाही आहे. दुसरीकडून परत म्हणतायत की इथे जी घरं आहे, म्हणजे त्यावेळेला जी कोण पनवेलची घरं लागली त्या टायमाला काही संघटनांचं ऐकून त्या ठिकाणी गिरणी कामगारांनी विकल्प फॉर्म भरून दिले की आम्हाला घरं नको. काही जणांनी भरून दिले पाहिजे, त्यातले हे आहेत पाहिजे म्हणून ज्यांना मिळाले त्यांनी पैसे भरले आहेत. ते ज्यांना नको आहे म्हणून त्यांनी दिले त्यांना आज पश्चाताप होतोय की ती घरं आम्हाला मिळाली पाहिजे. म्हणून माननीय आमदार सुनील राणे ही जी समिती स्थापन केली, त्याचे अध्यक्ष होते, त्यांच्याकडे त्यांनी येऊन ती बाजू मांडली. त्यांनी आम्हाला आमदारांनी पण सांगितलं सुनील राणे की ते कामगार परत आम्हा माझ्याकडे आले आहेत आणि विकल्प फॉर्म भरून दिला होता, नको म्हणून ती घरं पाहिजे म्हणून सांगतायत. तर हे जे आता ज्यांना घरं लागले त्यांचं जे कोण नेतृत्व करतायत ते एका बाजूने म्हणतात आमची हाल हालअपेष्टा आहे, राहण्यासाठी जागा नाही आहे, सगळी मोडकळ झालेलं आहे, आम्ही राहणार कसं, आणि आमच्यावरती मेंटेनन्स एवढं बसवलेलं आहे, जो मेंटेनन्स जास्त बसवले आहे त्याच्या आम्ही विरोध, आम्ही सुद्धा विरोधात आहे, आमचं सुद्धा सहकार्य आहे तुम्हाला, पण तुम्ही काय बोलताय की आमची अशी परिस्थिती आहे घराची, आम्ही घेऊन फसलो आहे. दुसरं तुम्ही म्हणताय की ज्यांनी घरं सोडून दिली, जी खाली आहेत त्याची सरकारने लवकर लॉटरी काढावी, हे एक तुम्ही म्हणताय. दुसरं तुम्ही म्हणताय की सेलू वांगणीची घरं घेऊ नका, आमच्यासारखी तुमची परिस्थिती होईल. सेलू आणि वांगणीचा विषय आहे तो पहिला तुम्ही समजून घेतला पाहिजे. एक सेलू वांगणीच्या घराला आमचा सर्व संघटनांचा विरोधच आहे, कारण ती जवळजवळ आठ ते दहा किलोमीटर वांगणी स्टेशनपासून लांब आहे, त्यामुळे ती न परवडणारी आहेत आणि प्रवासाला पण आम्हाला न परवडणारी आहेत. म्हणून आम्ही जाहीरपणे त्याचा निषेधही केला आहे आणि पत्र देऊन आम्ही विरोधही केलेला आहे. आणि सरकारलाही आम्ही सांगितलेलं आहे की तो तो मालक जो चड्डा बिल्डर आहे तो स्वतःचे फॉर्म काढून म्हाडाचा लोगो टाकून स्व लोकांना दिशाभूल करतोय आणि पाच पाच हजार रुपये भरून लोकां लोकांची बुकिंग घेतोय. हे बेकायदेशीर कृत्य आहे. त्यामुळे म्हाडाने नगरविकासने त्यांना कायदेशीर बंधन घालून त्यांनी ते बंद करायला लावलं. पण तो स्वतःचे आता फॉर्म काढून किंवा व्हिडिओ रूमची शूटिंग करून लोकांना भासवतोय आणि त्यांना लोकांना वेडं बनवून फॉर्म भरून घेतोय. त्यावेळी त्याच्यावर आमचं सरकारने नियंत्रण त्यांनी ठेवावं असं आम्ही वारंवार सरकारला भेटून विनंती करत आहोत. पण सेलूची जी घरं आहेत ही सेलूची घरं स्टेशनपासून एकदम जवळ आहेत आणि बहुतांश जे आमचे जवळजवळ जवळजवळ पंधरा वीस गाड्या आम्ही भरून त्या ठिकाणी खात्री करून घेतली, नेऊन दाखवलं गिरणी कामगारांना. जे गिरणी कामगार घेऊ इच्छित आहेत त्यांचं तुम्ही मतपरिवर्तन का करताय, हा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. तुम्ही एका बाजूने म्हणताय मुंबईत जागा मिळू शकत नाही असंही म्हणतायत तुम्ही, कोण पनवेलचे प्रतिनिधी करणारी माणसं.
मुंबईत जागा मिळू शकत नाही असंही तुम्ही म्हणताय, सरकारचा असा रिपोर्ट आहे. आम्ही घरं घेतलेले ते फसले आहे म्हणतायत. आमच्या बाजूला जी घरं खाली आहे त्याची लॉटरी काढा म्हणतायत. दुसऱ्या बाजूने तुम्ही म्हणताय सेली वांगणीची घरं घेऊ नका. मग गिरणी कामगारांनी घरं घ्यायची कुठे? तुम्ही कुठे घरं घेऊन देणार आहे सर? तुम्ही ही जी भूमिका मांडताय, तुमच्याकडे काय ठोस पुरावा आहे का? तुम्ही सरकारला सांगितलं आहे का की सरकारने तुम्हाला सांगितलं आहे का कुठे आम्ही वेगळ्या ठिकाणी आम्ही घरं देऊ म्हणून? ज्या टायमाला तुम्ही नेतृत्व करत असते वेळी नीट सगळ्या गोष्टीचा विचार करा, डी सी रूल ॲक्टचा विचार करा, गिरणी कामगारांच्या परिस्थितीचा विचार करा, सरकारात कुठल्या परिस्थितीमध्ये गिरणी कामगारांच्या बाबतीत निर्णय घेते याचा विचार करा. शिंदे शिंदे सरकार मिंदे सरकार म्हणून तुम्ही जर टीका करत असाल तर तो तुमचा विषय आहे, त्याच्यात आम्ही काय दखल घेणार नाही. कारण आज जी परिस्थिती गिरणी कामगारांची आहे, ना घरचा ना घाटचा असं झालंय. गिरणी कामगारांनी कुठल्या संघटनेबरोबर राहायचं आणि कुठल्या संघटनेबरोबर नाही राहायचं, ही वस्तुस्थिती आज गिरणी कामगारांची आहे. म्हणून आज गिरणी कामगारांचा पूर्वीपासून वापरच करण्यात आला. गिरणी कामगार हा साधा भोळा आहे, तो वारकरी आहे, तो संस्कृती आहे, त्याच्यावर तो संस्कार त्याच्यावर चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. तर त्या गिरणी कामगारांची अशा प्रकारे कोणी परझड करू नये आणि मिळणाऱ्या लाभापासून गिरणी कामगारांना कोणी दूर घेऊन जाऊ नये. दुसरा प्रश्न असा आहे की काही नेते मंडळी, नवीन नेते मंडळी या गिरण गावामध्ये फिरायला लागलेले आहेत. ते दुसऱ्या युनियनमध्ये कामं करतायत, दुसऱ्या कामगारांची कामं करतायत. त्या कामगारांना पहिला त्यांनी न्याय द्यावा आणि नंतर आमच्या गिरणी कामगारांमध्ये येऊन आमच्यामध्ये मराठी आणि हिंदींचा दुवा तुम्ही तयार करा करताय तो करू नये तुम्ही. कारण एका बाजूने तुम्ही काय म्हणताय की मुंबई मुंबईमधील मराठी गिरणी कामगार आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. संपामध्ये गिरण्यांमध्ये हिंदी भाषिक लोकांना आणून भरलं, त्याच्यामुळे गिरणी मराठी माणूस भरडला गेला. तुमचं म्हणणं कसं आहे ते तुम्ही विचार करा. मराठी माणूस मुंबईमध्ये, मुंबईच्या गिरण्यांमध्ये, कारखान्यांमध्ये जवळजवळ पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के मराठी माणूस होता. गिरण्यांमध्ये कमीत कमी नव्वद टक्के मराठी माणूस होता. तो आजही ठामपणे संपावर राहिला आणि तो संपात फुटला नाही, कामगार संपात फुटला नाही तो. आणि मालकांनी जर हिंदी भाषिक त्या ठिकाणी भरले गिरण्यांमध्ये, मग तुम्ही आज मराठी मराठी चळवळ म्हणून तुम्ही चालू करताय किंवा मराठीचा मुद्दा तुम्ही घेताय किंवा मराठीच्या पाठीमागे आज जे पण खासदार मराठी म्हणून आणि आमदार म्हणून उभे राहताय, आमचं त्याच्याबद्दल विरोध नाही. पण त्यावेळी कुठे होता तुम्ही? ज्यावेळी संपात आम्ही मरत होतो, होरपळत होतो, त्यावेळी कुठे होता? मग ज्यावेळेला ते हिंदी भाषिक मिलमध्ये घुसवले गेले त्या टायमाला तुम्ही का नाही त्या गाड्या अडवल्या? त्या अडवायला पाहिजे होत्या ना. मग आज मराठी माणूस बहुसं बहुसंख्य मराठी माणूस गिरण्यांमध्ये राहिला असता. आता तो हिंदी भाषिक मिलमध्ये गेला, आम्ही त्यांच्यावर कामं केली आणि मिल बंद झाल्यानंतर तो हिंदी भाषिक आणि आम्ही मराठी भाषिक हातात हात घालून ज्या चळवळी आम्ही उभ्या केल्या आणि त्याच्यात आम्ही पंधरा हजार घरं मालकाच्या टावरच्या बाजूला मिळवण्यात आम्ही यशस्वी ठरलो हो, यशस्वी ठरलो. दुसरा मुद्दा असा आहे की सरकारच्या जमिनीवरती पण आम्ही कोण पनवेलची घरं मिळवण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. हा गिरणी कामगार आहे, ज्यावेळी लढायला उभा राहतो त्या टायमाला कुणाचा तो ऐकत नाही. त्याच्याकडे ध्येय आहे, त्याच्याकडे उद्दिष्ट आहे, तो हिंमतवान आहे.
त्याच्यामुळे हे लढे यशस्वी होत आहेत. हे सेंचुरी मिलचा लढा पण त्याच पद्धतीने झाला, मी येतोय त्याच्यावरती पुढे. त्या टायमाला हा गिरणी कामगार आहे. मग तुम्ही आता आमच्यामध्ये हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक म्हणून तुम्ही आमच्या आमच्यामध्ये जो दुतर्फा निर्माण करताय हे योग्य नाही आहे. तुम्ही आज फक्त मराठी माणूस बघताय, मग गिरण्यांमध्ये आम्ही एकत्र मिळून आम्ही हा लढाई लढलो, हिंदी भाषिक आणि मराठी मिळून माणसं मिळून. आज जवळजवळ जी घरं लागलेली आहेत, मी हिंदी भाषिकांच्या विरोधात नाही, आज जी जवळजवळ घरं लागलेली आहेत ती जवळजवळ शंभरामधून साठ टक्के घरं हिंदी भाषिक लोकांना लागलेली आहेत. का लागलेली आहेत हो? कारण ज्यावेळी फॉर्म निघाले त्या टायमाला सकाळी पहाटे उठून जाऊन हिंदी भाषिक लोकांनी लाईन लावल्या आणि ते पहिले फॉर्म भरले, म्हणून लॉटरीत ते यशस्वी ठरले. मराठी माणसाला नेहमी मिळणाऱ्या लाभापासून बाजूला करण्यात आलं. आजही तेच चाललंय. आज तुम्ही जर आमचं संघटन हिंदी आणि भाषिकांचं जर दोन भाग करू इच्छित असाल तर ह्या चळवळी कशा चालणार? कुठे आहे मराठी कामगार? कुठे आहे मराठी मुंबईमध्ये? कुठे गेला तो मराठी? आज मराठी माणसांचं पाऊल पडती कुठे पुढे? ठाणा आणि बोरिवलीच्या पुढे. ही मराठी माणसांची व्यथा आहे. आज मराठी माणसांचा तुम्हाला वापर करावा असं वाटतोय. आज तुम्ही कुठल्याही लोकसभेच्या बाबतीत म्हणा, विधानसभेच्या बाबतीमध्ये म्हणा, गिरणी कामगारांचा या सरकारला मतदान करू नये म्हणून तुम्ही वापर करताय. गिरणी कामगारांनो, मी तुम्हाला भावनिक हाक मारतोय, तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार करा. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाताय, जे जे तुम्ही मोर्चा करताय, काय करताय, त्याच्याबद्दल आमचा विरोध नाही, पण आपली जी मागणी आहे घराची, तो डीसी रूल काय आहे तो तुम्ही समजून घेतला पाहिजे. हा डीसी रूल ह्या प्रकारे आहे. या डीसी रूल प्रमाणे मालकांनी जेवढ्या, परत एकदा मी सांगतोय, ज्या ज्या प्रायव्हेट मिलच्या मालकांनी जमिनी दिलेल्या आहेत, उदाहरण या भारत मातेच्या समोर आपण ज्यावेळी आंदोलन करतो तिथे मोरारजी मिल आहे. त्या मोरारजी मिलमध्ये जे उत्तुंग इमारती उभे राहिलेले आहेत त्या भांडवलदार राहतोय. त्या टायमाला त्यावेळेच्या आमदार खासदारांनी किंवा सत्तेवर असणाऱ्या पक्षांनी का नाही ते टावर अडवले, का नाही त्या मोरारजी मिलच्या कामगारांना तिथे हक्काने जी जमीन मिळायला पाहिजे होती का नाही मिळून गेली, का त्यांना गोरेगावला टाकण्यात आलं? आणि त्या मिलमध्ये उरलेल्या कामगारांना कुठे तुम्ही मुंबईत घरं देणार आहेत, कुठे जागा आहे, हे स्पष्ट व्हायला पाहिजे. तसंच दिलाय रोडला जी मफतलाल मिल आहे त्या ठिकाणी बाहेरचे कॉर्पोरेटची ऑफिस आहेत, तिथे साधं कोणाला गाडी उभी करायला देत नाही गेटवरती, एवढं त्या ठिकाणी दांडुलशाही चालली आहे. मग तिथली जागा तो त्यावर उभा तो होत असते वेळी त्या टायमाला कुठे गेला होता तुमचा आवाज? त्या का नाही तिथे मग मफतलाल मिलच्या कामगारांना तिथे जागा राखीव ठेवण्यात आली आणि का नाही सरकारने विरोधी पक्षाने भूमिका घेतली? या हा माझा प्रश्न आहे त्या ठिकाणी. त्यावेळी कामगार बंधूंनो या सगळ्या गोष्टीचा विचार करा. म्हणून मी या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगतोय, मोरारजी मिल एक नंबर, दोन number, Century mill, Standard mill, Dawn mill, Piramal mill, Shriram mill, ह्या ज्या काय प्रकाश कॉटन मिल, ह्या ज्या काय मिल आहेत, अशा अजून प्रायव्हेट मिल आहेत, यांची जी जागा मिळाली तिथे घरं बांधली गेली, वाटली गेली. आता त्या ठिकाणी उरलेले जे कामगार आहेत ज्यांना घरं मिळायची आहेत त्या ठिकाणी पुनरुपी डीसी रूल ऍक्ट प्रमाणे अठ्ठावन्न प्रमाणे तिथे जागा मालक परत देणार नाहीत. आणि कुठली मागणी आहे, कुठली मागणी आहे?
कशी आपण मागणी करतो आहोत? आज अदानीला धारावी दिली आहे, धारावी डेव्हलप होऊ नये का? व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, तिथे डेव्हलप झाली तर त्या ठिकाणी जे काय आहे ते सरकार बघतंय. पण याच्यापूर्वी मी असं म्हणतोय, आज अदानीला जागा दिली असं तुम्ही म्हणताय, मग ह्या मिल बंद झाल्याच्या नंतर मोठमोठ्या भांडवलदारांना ह्या जमिनी विकल्या, त्या मालकांवरती कर बसवा आणि आम्हाला घरं द्या, मागणी बरोबर आहे. पण त्यावेळेला ज्या जमिनी विकत होत्या त्या टायमाला आता मराठी माणसांचा मुद्दा घेणारे आणि आता गिरणी कामगारांच्या संघटनावरती येऊन घाला घालणारे आणि त्याचा फायदा उचलणारे नेते मंडळी त्यावेळी का नाही विरोध केला? सत्ता तुमच्याकडे होती, तुम्ही सत्तेवर होता, काही वेळेला तुम्ही विरोधी पक्ष म्हणून होता. मी एक गिरणी कामगार म्हणून या ठिकाणी व्यथा मांडतोय आणि खरी व्यथा मांडतोय, कोणी राग मानू नये या गोष्टीबद्दल. जे वास्तव आहे, मी गिरणी कामगार म्हणून आज मी भोगतोय. मला सुद्धा मुंबईत घर पाहिजे, मला सुद्धा सेंचुरीत घर हवं होतं, पण मिळणार आहे का? म्हणून वास्तव, कायदा आणि आज आपण ज्या पद्धतीने लढतोय ह्याचा सार्वभौमत्व विचार करून आपण मागणी केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी लाभ आहे त्या लाभापर्यंत गिरणी कामगारांना घेऊन जायला पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे. आजचे जे सरकार आहे हे सरकार त्यावेळेला नव्हतं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मुंबईची शहर हाँगकाँग सिंगापूर करणं म्हणजे टाउन टाउन प्लॅनिंग करणं, हे त्यावेळी हे सरकार नव्हतं. हा, ह्याच्यातले एक उपमुख्यमंत्री आहेत ते होते, त्यात काय वाद नाही आहे. आता ते त्यांनी काय त्यावेळेला विचार केला, निर्णय घेतला, हे आता मी सांगणं योग्य नाही आहे. ज्यांनी ज्यांनी ऐकलेलं आहे त्यांनी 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 मग ते विचार करावा आणि बघावा त्या गोष्टीचं. त्यावेळेला हा सर्व गिरणी कामगारांनी हा जो मी सांगितलेला इतिहास आहे हा सत्य आहे. ज्यावेळी आपण कोण पनवेलमध्ये जवळजवळ तेवीसशे घरं मिळवण्यात यशस्वी ठरलेलो आहोत आणि दोन हजार सोळामध्ये जी किंमत कोण पनवेलच्या घराची सहा लाख रुपये जी ठरलेली आहे ती तेवढीच गिरणी कामगार भरतायत आणि ती घरं घेतायत. हा वस्तुस्थिती अशी आहे की जितेंद्र आव्हाड ज्यावेळी गृहनिर्माण राज्यमंत्री होते सत्तेवर असतेवेळी त्या टायमाला पंचावन्न करोड रुपये मंजूर केले होते, कारण ती कोण पनवेलची घरं नादुरुस्त झालेली होती, कोरोनावाल्यांना राहायला दिली होती, त्यांनी तोडफोड केली, त्याची दुरुस्ती व्हावी. तशीच त्या स्थितीमध्ये सरकार लॉटरीने म्हाडा काढायच्या परिस्थितीमध्ये होती. म्हणून आम्ही स्वतः आम्ही मी सेंचुरी मिल कामगार एकता मंच आणि जयश्रीताई खाडीलकर, गिरणी कामगार संघर्ष समिती, महाराष्ट्र गिरणी कामगार युनियन या चारही जणांनी म्हणून सरकारकडे पाठपुरावा केला आणि हे मी लावून धरलं की मोडलेल्या घरांची, तोडलेल्या घरांची लॉटरी तुम्ही काढायची नाही, ती पहिली दुरुस्त करा. आणि हे जितेंद्र आव्हाडांना सांगत असतेवेळी इतर पण संघटना होत्या, असं नाही आहे की त्या होत्या म्हणून, पण त्यावेळी पंचावन्न करोड ते मंजूर झाले आणि त्या घराची ती नादुरुस्ती दुरुस्त केली असं आजच्या तारखेला या आठ दिवसापूर्वी एम एम आर डीने आम्हाला सांगितलं आणि त्याची आम्हाला लॉटरी काढायची आता म्हणून सांगितलं. त्यावेळी आम्ही त्यांना एकच सांगितलं चारही संघटनांनी मिळून की ती घरं आम्ही पाहणार, तुम्ही दुरुस्त केली आहेत की नाही केली आहेत ती.
आणि ती पाहिल्यानंतर आम्ही सांगितल्यानंतरच तुम्ही ती लॉटरी काढायची, तोपर्यंत त्याची लॉटरी तुम्ही काढायची नाही असं आम्ही एम एम आर डी एला ठणकावून सांगितलेलं आहे. त्यावेळी एम एम आर डी एने आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या स्वखर्चाने जा म्हणून. यापूर्वी M M R D A सरकारच्या आदेशानुसार आम्हाला संघटनांना घेऊन जायचे आणि आम्हाला दाखवायचे, म्हणजे ही सुद्धा एम एम आर डी एची सरकारची दंडलशाही आहे. येत्या काही काळामध्ये अधिवेशन संपल्याच्या नंतर आम्ही सरकारला भेटणार आहोत. आम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना ही स्थिती सांगणार आहोत की ही गिरणी कामगारांवरती दादागिरी का चालली आहे. गिरणी कामगारांची दादागिरी यापूर्वी झाली, कारण जो डीसी रूल प्रमाणे गिरण्यांच्या तीन हिस्से केले होते तो जर आम्हाला हिस्सा मिळाला असता तर आज बरं झालं असतं. पण मालकांचं त्यावेळेला मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी ऐकलं आणि मोकळ्या जागेचे तीन हिस्से केले, तरी सुद्धा आम्ही तो स्वीकार केला. आणि त्याच्यामध्ये मोकळ्या जागेमध्ये जी आम्हाला घरं बांधणार बांधून बांधून द्याय देऊन पूर्ण द्यायला पाहिजे होती ती आम्हाला न देता ट्रान्झिट कॅम्पसाठी तेहतीस टक्के आरक्षण त्या ठिकाणी ठेवलं. म्हणजे आम्हाला जो वाटा मिळाला त्याच्यामध्ये मालकानेही वाटा घेतला, ज्या जमिनी उभ्या बिल्डिंग उभ्या आहेत त्याची जमीन मालकाने घेतली आणि जी जागा आम्हाला मोकळ्या जागेपैकी हिस्सा मिळाला त्या ठिकाणी बांधली जाणारी जी घरं आम्हाला सगळी मिळायला पाहिजे होती त्यातली तेहतीस टक्के घरं सरकारने घेतली. म्हणजे आमच्या हिश्श्यावरती मालकानेही घाला घातला आणि सरकारनेही घाला घातला, तरी सुद्धा हा गिरणी कामगार समंजसप्रमाणे आजही लढतो आहे, आजही पुढेही लढत राहणार. शेवटच्या कामगाराला घर मिळेपर्यंत आम्ही लढत राहणार आहोत आणि शेवटच्या कामगाराला घर मिळाल्याशिवाय हा लढा थांबणार नाही. हे आमचा गिरणी कामगारांचं एक गिरणी कामगार म्हणून माझं मत आहे. आता दुसरी गोष्ट, अलीकडे ऐकायला येत आहे असं की सेंचुरी मिलचा काम सेंचुरी मिलचा लढा एका संघटनेने जिंक जिंकून दिला. काय त्या संघटनेने आम्हाला पैसा पुरवला? माझ्या सहकारी कामगारांनी, सेंचुरीच्या माझ्या सहकारी कामगारांनी व्ही आर एसला टक्कर देण्यासाठी जे आम्ही एकत्र आलो आणि त्या कार्यामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सहकार्य केल्याने आम्ही हातात हात घालून तो लढा जिंकला आणि त्या व्ही आर एसला आम्ही धुडकवून लावलं, त्याच्यामुळे व्ही आर एस अजून वाढली. पण काही कामगारांची अडचणी असल्यामुळे.